आरक्षण गरिबी हटावचा प्रोग्राम आहे. आरक्षण मिळाल्यानंतर प्रत्येक घरामध्ये झडपी मेंबर होणार आहे का? प्रत्येकाच्या घरामध्ये कलेक्टर होणार आहे का? प्रत्येकाच्या घरामध्ये तहसीलदार होणार आहे का? आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्व आहे. आरक्षण म्हणजे प्रत्येक समूहातल्या एखाद्या माणसाला या निर्णय प्रक्रियेमध्ये सामील होता आलं पाहिजे. आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्व आहे. आरक्षण म्हणजे गरिबी हटाव नाही. आरक्षण म्हणजे प्रत्येकाच्या घरावर सोन्याची कौलं नाही. असं असतं तर माझ्या SC ST बांधवाच्या घरावरती अरे सोन्याची कौलं आली असती. गावगड्यातला दीन दलित आदिवासी बांधव आजही एखाद्या शहराच्या ठिकाणी 5 बाय 5च्या आणि 10 बाय 10च्या घरामध्येच राहतो. विखे पाटील, सोशल जस्टिस कळायला तुम्हाला 10 जन्म घ्यावे लागतील. अरे दारूचा कारखाना काढला म्हणजे आरक्षणाचं धोरण तुला कळलं का? आता तुम्ही म्हणाल त्यो कुठं तुम्ही कुठं. अरे गाव गड्यातला एका मेंढपाळाचा पोरगा, गोरगरिबाचा पोरगा, ज्याचा बाप ग्रामपंचायतीचा सदस्य कधी होऊ शकला नाही, त्याचं पोरग तुमच्या समोर इथं येऊन बोलतोय. का बोलतोय हे? कारण गावगाड्यातली 18 पगड जातीची माणसं तुम्ही जाती जातीमध्ये विभागला गेला. या ओबीसीची वज्रमूठ या महाराष्ट्रामध्ये उभी राहायला लागली. अर आपलं गणित बिघडतंय. अर हे ओबीसी एकत्र आले तर आपलं काही खरं नाही. लगेच गडी मग तो पंडित असू द्या, टोपे असू द्या, सोळंकी असू द्या, बजरंग सोनवणे असू द्या, रोहित पवार असू द्या. ती रोहित पवार शरद पवारची तिसरी पिढी. त्या जरांगेला पैसे पुरवणं, सोशल मीडियाची टीम पुरवणं, पैसा पुरवणं. इकडं मुंबईला जरांगे पाटलाच्या स्टेजवर जाऊन सुप्रिया सुळे पाठिंबा देते, राजेश टोपे पाठिंबा देतो, शरद पवार पाठिंबा देतात, रोहित पवार पाठिंबा देतात. आणि तिकडं मंडल यात्रा काढली कुणी? राष्ट्रवादी काँग्रेसनं. झारगड साहेब बरोबर का? पैठण हा बाप बेटे सगळी घेऊया. आता सगळ्यांची नावं घ्यायची म्हणलं तर खूप गडबड होईल. हे तुम्हाला का सांगतोय मी? ओबीसीनी ओबीसीला मतदान करायचं आणि ओबीसीचा माणूस नाही भेटला ना SC STला मतदान करायचं. SC STचा माणूस नाही भेटला ना माझ्या मुस्लिम समाजाला मतदान करा. आणि आता फक्त ओबीसीवर नाही लढायचं.
ओपनच्या जागेवर लढायचं, ओपनच्या. कुठल्या जागेवर लढायचं? नाही तुमचं मतदान तिथं. आता बोधेगाव ओपन आहे, तुमचं मतदान नाही, मग कोण होणार इथला सदस्य? तुमचाच सदस्य होणार. पण एकी महत्वाची आहे. आता जर भांडत बसला ना, आता जर भांडत बसला आणि शिक्षण नोकऱ्या सोडून द्या, आता कुठं राहिलेत नोकऱ्या? अरे शिक्षण संस्था यांच्या, कारखाने यांचे, उद्योगधंदे यांचे, आमदार खासदार हे, कुठं तुमचं रिप्रेझेंटेशन नाही. विखे पाटील, तुम्ही म्हणला ना, तुम्ही दिलं ना आरक्षण, तुम्ही काढलं ना GR, अरे कुठं तुमचं रिप्रेझेंटेशन कमी पडलं ते सांगा. महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार कमी पडले तुमचे, खासदार कमी पडले तुमचे, तहसीलदार कमी पडले तुमचे, SP कमी पडले का कलेक्टर कमी पडले? आणि मराठा मागास झाला असेल, अरे मग पुढे गेला कोण? काय हो व्याख्या अंधारे साहेब, व्याख्या काय? OBC, other backward classes. वकील साहेब, बॅकवर्ड क्लास म्हणजे काय? मागास वर्ग, सामाजिक मागास. सांगतो ना, दोन शब्दाचा अर्थ समजावून सांगतो ना अगोदर. मागास वर्ग, इतर मागास वर्ग. मी एक तुम्हाला शेवटचं बाबासाहेबांचं उदाहरण सांगेन, पण त्याच्या अगोदर सांगतो. मागास वर्ग, मागास वर्ग म्हणजे इथल्या व्यवस्थेपासून किंवा विकासाच्या रेषेपासून जी लोक खूप मागं राहिलेत, मागं पडलेत, मागास राहिलेत, तो मागास वर्ग. आणि मग जर मराठा मागास राहिला असेल तर त्या लाईनवर पोचलं कोण? त्याचा अभ्यास करायचा नाही, त्याचं प्रतिनिधित्व तपासायचं नाही. इम्पेरिकल डेटा म्हणतात त्याला. महाराष्ट्राच्या मागणं उत्तरांचलनं डेटा गोळा केला, बिहारनं गोळा केला, तेलंगणानं गोळा केला, कर्नाटकानं गोळा केला. पण ज्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये ओबीसीचं आरक्षण चॅलेंज झालं, त्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रानं मात्र ओबीसीचा इम्पेरिकल डेटा गोळा केला नाही. कारण महाराष्ट्र सामाजिक न्यायाची भूमिका घेणाऱ्या माणसांच्या हातामध्ये नाही. महाराष्ट्र कुणाच्या हातामध्ये आहे? तर घराणेशाही चालवणाऱ्या, कारखानदारी चालवणाऱ्या आणि दारूचे कारखाने चालवणाऱ्या माणसांच्या हातामध्ये महाराष्ट्र दिला. इकडं आला विखे, तिकडे आले पवार, इकडे गेले मोहिते, इकडे गेले पंडित, आणि इकडे कोण तुमच्याकडे काय पैठण, बुमरे घुमरे, चार्लिंग चापली, कोण ते? कोण चार्लिंग चापली? काय चिखलीकर काय?
बरोबर आहे का? सगळा बरोबर आहे का? आपलं वाटोळं कुठं झालं? आपलं वाटोळं इथं झालं. बाबासाहेबांनी तुमच्या आमच्या मताला लाख मोलाची किंमत प्राप्त करून दिली. वर्षभर ओबीसीची लढाई लढणारे निवडणुका आल्या की वेगवेगळ्या तंबूमध्ये गेले. दादा आलत पोत्यावर बसलं होतं, बाबा आलत आमच्या वालगाला जेवायला आलत, आमच्या लग्नात आलं होतं, गडी खुश. अरे पण तुमच्या आमच्या पुढच्या पिढ्यांचे हक्क अधिकार हिसकावून घेतले जात असताना, ओबीसीची संख्या या महाराष्ट्रामध्ये 50 ते 60% असताना, या महाराष्ट्राचं 7 लाख करोड रुपयाचं बजेट असताना, या फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत एकही बजेट असं नाही की 60% लोकांच्या सामाजिक न्यायाच्या योजनासाठी 1% बजेटरी तरतूद. पत्रकार बांधवांनो, नीट आहे का? ओबीसी 60% ओबीसी त्यांच्या सामाजिक न्याय हक्काच्या योजनासाठी किती टक्के बजेटरी तरतूद? 1%. 7 लाख करोड पैकी अर्ध्याहून जास्त लोकसंख्येला 1% बजेटरी तरतूद. आणि ती 1% कशासाठी? शिष्यवृत्ती, आश्रमशाळांची अनुदान, वेगवेगळ्या महामंडळाला, वसंतराव नाईक महामंडळ 10 कोटी, तांडा वस्ती सुधार योजना 50 कोटी, आश्रमशाळा अनुदान, असं तुटपुंज 1% बजेटरी तरतूद, 1%. आणि कसा ओबीसीचा उद्धार होणार? ओबीसीचं वसतिगृह या महाराष्ट्रामधल्या कुठल्या जिल्ह्याच्या ठिकाणी आहे का? आणि विखे पाटलाचा कारखाना आजारी पडला की त्याला 125 कोटी, 150 कोटी, 232 कोटी कोण देतं? तुम्ही आम्ही गाव गाड्यातल्या माणसांनी ज्यांना मतदान केलं, ज्यांना आमदार केलं, ज्यांना खासदार केलं, ज्यांना कारखानदार बनवलं, त्या माणसांनी कारखानं काढलं, त्या माणसाने दारूचा धंदा काढलं, त्या माणसाने दुधाचा धंदा केला. सत्तेतनं पैसा आणि पुन्हा पैशातनं सत्ता, ताटातनं सांडलं वाटीत, वाटीतनं सांडलं ताटात. आणि तुम्ही आम्ही काय? सरपंच, डायरेक्टर, पंचायतीचा मेंबर, झडपीचा मेंबर. आता PT Chavan sir माझे झडपी मेंबर आहेत. चव्हाण सर, झडपीमध्ये जाऊन काय काय केलं जातं? रस्ता उखडलाय, रस्त्यावर डांबर टाक. गावातला लाईट गेलाय, लाईट बसव. शाळेचं पत्र उडले तर पत्र बसव. आणि ते बी किती आमदाराच्या आणि त्या पालकमंत्र्याचं पाय धरू धरू धरून धरून पार घायकुतीला येतंय. पंचायत समितीचं आता काय सांगायची गरज नाही आणि ग्रामपंचायतीचं तर काय सांगायची गरजच नाही. तुम्ही आम्ही कुठं आहे? पंचायतीमध्ये. हे बाबदार कुठं आहेत?
गावगाड्यामधल्या पंचायतीचा मेंबर, गावगाड्यामधला सरपंच, गावगाड्यामध्ये सभापती होऊन चालणार नाही. जिथं तुमच्या आमच्या हिताचा कायदा लिहिला जातो त्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि देशाच्या लोकसभेमध्ये, अरे त्याच्यासाठी भांडा.